तर ना माझ्या आईवडिलांचा ना आज लग्नाचा बड्डे आहे, 48वा लग्नाचा वाढदिवस आहे. तर असं आम्ही साध्या पद्धतीने म्हणजे celebrate करतोय घरच्या घरी. नेक्स्ट इयरला मला भरपूर सपोर्ट करा, म्हणजे मी हॉटेलमध्ये करेन किंवा हॉलमध्ये करेन आणि असं एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मी हा celebrate करते. तर बघा कसा वाटला सांगा आणि लाईक करा. तर मी ना आईला हे करते ऑप्शन. तर हे पप्पा आईला असं लावताय <laughs> दोघांचं, ठीक आहे.
थांब आता आम्ही लावते.
आणि हे असं आमचा साधा सोपा आणि नॉर्मली होतोय, जास्त काही नाही. तर पुढच्या वर्षी आपण चांगल्या हॉटेलमध्ये करूया मस्तपैकी, असं मला सपोर्ट करा. कटिंग होत आहे. हॅपी बर्थडे नाही, हॅपी ॲनिव्हर्सरी मम्मी पप्पा. हे बोला हॅपी ॲनिव्हर्सरी. तर हा असा केक कटिंग झाला आणि इकडं माझा बेबी पण आणि हा दे चांगला त्यांना खाऊ दे. हा थोडंसं आईला हे वाटतंय आणि या पप्पा आईला देतात, त्यांना थोडंसं ऑकवर्ड फील होत आहे कारण ते माझ्या घरी आहे. हा दे आजीला घ्या ग.
दे आता, दे आता, दे.
हे घे. आई आईला देते आणि हा पप्पांना. तर जातो आईसाठी ना मी ही रिंग घेतली छोटीशी गिफ्ट म्हणून, तर तिला देते. हे घे ॲनिव्हर्सरी. तर हे पप्पा आईला अशी रिंग देत आहेत असा असा. आणि बघा आई अशी मस्तपैकी गिफ्ट चाललंय रिंगचं. चालं हां बघा आई, आई दाखव इकडे कर. तर अशी छोटीशी मी रिंग घेतली आहे आईसाठी गिफ्ट. पुढच्या वर्षी मी मोठे काहीतरी देईन असं आहे माझे प्रयत्न चालू. पण पप्पांसाठी काय मी घेतलं नाही कारण माझं थोडं बजेट कमी होतं. तर बघू नेक्स्ट टाईम पप्पांसाठी पण काहीतरी घेईन. तर माझ्या आईवडिलांना अशा खूप खूप शुभेच्छा द्या आणि 50वी होऊ दे त्यांची पूर्ण 50 वर्ष. आता 40 म्हणजे 48 वर्ष चालू आहे आणि लवकरच 50 वर्ष आपण मोठ्या हॉलमध्ये करू. त्याच्यासाठी मला सपोर्ट करा. मी माझ्या परीने करते प्रयत्न जेवढं काय करण्याचं, जेवढं छोटं जातं मी पण काय एवढं हे नाही आहे, पण जेवढं जमतं तेवढं करण्याचा प्रयत्न करते, त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा मला. हे बघा कसे बसलेत. आई काय बोलायचं तुला, बोल चल पटकन.
ही माझी मुलगी प्रगती, ही नावाप्रमाणे गोड आहे आणि हिने माझा 48वा लग्नाचा बड्डे आज साजरा केलेला आहे. तर तिला माझ्याकडून शुभेच्छा आणि thank you. बरोबर आहे ना?
Welcome. 48 वर्ष झाले तरी अजून बघा किती प्रेम आहे दोघांमध्ये. आणि आई नाव घेते पप्पांसाठी, घे चल एक छानपैकी.
नाव घेते मी आज माझ्या लग्नाचा 48वा बड्डे.
हां हां घे.
आता नाव घेते.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. मोहनचं नाव घेते पती या नातेने.
वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या. तर असा झाला आमचा साध्या पद्धतीने आईचा लग्नाचा वाढदिवस, आई वडिलांचा दोघांचाही 48वा. तर नेक्स्ट इयरला आपण हॉलमध्ये करू. आणि लाईक करा, शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंटमेंट करा प्लीज. बाय.